आणि आपले लाडके देवाभाऊ माननीय मुख्यमंत्री यांना राखी बांधण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात आणि त्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आपल्या शहराचे चळवळीतलं अतिशय धडाडीचं नेतृत्व आणि हिंदुत्व जपण्यासाठीचा जागरूक आमदार, आमचा कडक हिंदुत्ववाला आमदार अशा आमचे संजू भाऊ केनेकरजी, माजी उपमहापौर संजू भाऊ जोशीजी, त्याचप्रमाणे माजी मंडलाध्यक्ष प्रवीण दादा, आपल्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा मनीषाताई मुंडे, नंदाताई, हमदे मामा, बोरसे भाऊ, आपल्या नवीनच आता पक्षात ज्यांनी प्रवेश केला अशा अतिशय या भागातल्या चळवळीत काम करणाऱ्या मीनाक्षीताई आणि ज्यांनी हे सुंदर आयोजन आज केलेलं आहे, ज्यांनी हा कमळासोबत काम करायचं ठरवलेलं आहे अशा शिल्पाताई आणि मंडळाचे अध्यक्ष आयोजक ऋषिकेश भालेरावजी, तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करतो. आज हा राखीचा उत्सव बहीण भावाचा अतिशय पवित्र नात्याचा हा धागा बांधण्याचा दिवस आणि हा या दिवशी शिल्पाताईंनी अनेक महिलांनी इच्छा व्यक्त केली की आमच्या जीवनामध्ये जे काही काँग्रेसच्या काळात झालं नाही ते हे देवाभाऊंच्या काळामध्ये महिलांना ज्या ज्या सुविधा मिळाल्या त्याचे आभार मानण्यासाठी देवाभाऊ सारख्या लाडक्या भावाला आम्हाला राखी पाठवायची आहे. म्हणून ती राखी पाठवण्यासाठीचा आजचा दिवस आहे. आपले लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस यांनी आपल्याला 1500 रुपयाची योजना दिली. दिली ना ताई? दिली. आई आपल्याला एसटी मध्ये 50% भाडं कमी केलं, 75च्या वर तर 100% मिळालं ना? मिळालं. त्याच्यानंतर आपल्या लेकींना शिक्षण घ्यायचंय, पुढे जायचंय, विमान चालवायचं, रेल्वे चालवायची, वैज्ञानिक व्हायचं, पण पैशाची अडचण होती. आपल्या देवाभाऊंनी सगळ्या मुलींना शिक्षण मोफत केलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या ताईंसाहेब. अशा अनेक योजना देवाभाऊंनी आपल्याला दिलेल्या आहेत आणि म्हणून त्या मुख्यमंत्र्यांना उदंड आयुष्य लाभावं, त्यांना अधिक काम आपल्यासाठी करता यावं म्हणून आज आपण एक राखी आणि एक पत्र की देवाभाऊ तुमच्यामुळे आम्हाला एसटीची सवलत मिळाली, देवाभाऊ तुमच्यामुळे आम्हाला लाडक्या बहिणीचे 1500 रुपये मिळाले, आम्हाला आता कोणाच्या पुढे हात पसरावा लागत नाही, म्हणून आम्ही तुम्हाला ही लाडक्या बहिणीची राखी पाठवतो आणि आई तुळजाभवानीला प्रार्थना करतो की या देवाभाऊंना उदंड आयुष्य मिळू दे आणि आम्हाला आमच्यावर असंच प्रेम राहू दे. पाठवायचे ना आपल्याला सगळ्याला?
अतिशय आजचा या कार्यक्रमामधून आपण या राख्या देवाभाऊंना पाठवू आणि शिल्पाताई, ऋषिकेश भालेरावजी हे या भागामध्ये जे जे काही अडचणी असतील, जे जे काही कामं आपल्याला करायचे असतील ते करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे हे सगळे कार्यकर्ते आपल्या सोबत कायम उभे आहेत. त्यामुळे मी तुम्हा सगळ्यांना या भारतीय जनता पार्टीच्या या कार्यक्रमामध्ये खूप शुभेच्छा देतो आणि यापुढेही असंच प्रेम देवाभाऊ आणि सगळ्यांवर आपण करत राहावं ही प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.